सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस. कुडाळ तालुक्यातील निर्मला नदीला पूर, तीन पूल पाण्याखाली. बुलढाण्यात शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीच्या निधीवर महसूल अधिकाऱ्यांचा डल्ला. बनावट शेतकरी उभे करून परस्पर निधी लाटला. धक्कादायक कागदपत्रे जय महाराष्ट्राच्या हाती. विधानसभेसाठी मविआची रणनीती, जागा वाटपासाठी सात ऑगस्टला बैठक. राज्यात गुरुवारी जोरदार पावसाची शक्यता. मुंबईसह ठाण्याला सतर्कतेचा इशारा. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रातही सतर्कतेचा इशारा. पूजा खेडकरच्या अटकपूर्व जामिनावर गुरुवारी सुनावणी. न्यायालय काय निर्णय देणार याकडे लक्ष. संभाजीनगरमध्ये भावी डॉक्टरची आत्महत्या. एकतर्फी प्रेमाला कंटाळून गायत्री दाभाडीची आत्महत्या. आरोपी दत्तू गायकेला तीन दिवसांची पोलीस कोठडी. माजी फलंदाज अंशुमन गायकवाड यांचं निधन. प्रदीर्घ आजारामुळे वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी घेत झालं निधन.